सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. विधानसभेच्या पोटनिवडणुकीत राजेश क्षीरसागर सख्या भावासारखे आपल्या पाठीशी उभे राहिले, त्यामुळंच आपण शिवसेनेत प्रवेश केला असून आता मंगळवार पेठेतील जनता क्षीरसागर यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलेल असं प्रतिपादन आमदार जयश्री जाधव यांनी केलं. महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ बेलबाग इथल्या सभेत त्या बोलत होत्या. शिवसेना भाजप राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ बेलबाग इथं आमदार जयश्री जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष असताना राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur शहरात अनेक विकास कामं केली आहेत. सामान्य जनतेची कामं करणाऱ्या धडाडीच्या व्यक्तीला जनता उत्स्फूर्तपणे साथ देते. विरोधात असताना राजेश क्षीरसागर यांनी कधी कुरघोडीचं राजकारण केलं नाही, त्यामुळे राजेश क्षीरसागर यांच्याबद्दल Kolhapur शहरात आपुलकीचं नातं निर्माण झालंय. आपले समर्थक आणि मंगळवार पेठेतील जनता क्षीरसागर यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहील अशी ग्वाही जाधव यांनी दिली. यावेळी हरिभाऊ पायमल, रणजित मंडलिक, पवित्रा रांगणेकर, अश्विनी गोपुगडे, शेखर चौगले, किरण अतिग्रे, नरेंद्र पायमल, श्रीकांत मंडलिक, विनायक मंडलिक यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.